श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय क्रमांक चौदावा त्रयोदश अध्याय क्रमांक तेरावा. श्री स्वामी समर्थ. आपण आता स्वामी चरित्र अध्याय सारामृत अध्याय क्रमांक तेरावा सुरू करत आहोत. तरी सर्व स्वामी भक्तांनी विनम्रपणे श्रवण करावा. श्री गणेशाय नमः. श्री गणेशाय नमः. शुक्ल पक्षीचा शशिकर वाडे जैसा उत्तर उत्तर तैसे स्वामी चरित्र अध्यायाधी वाढले. द्वादश अध्यायाच्या अंती श्रीपाद भट्ट बाळाप्पा प्रती कपटयुक्तीने फसू पाहती परी झाले व्यर्थची. खिन्न झाला चोळाप्पा म्हणे श्रीची श्रींची पूर्ण कृपा मजूनी तया बाळप्पा प्रिय असे झाला. वर्तले ऐसे वर्तमान बाळप्पा एकनिष्ठ धरुण स्वामी सेवा रात्रंदिन आत्यानंदे करीत असे. स्वयंपाक कधी करावयासी लज्जा वाटत असे त्यासी. तया ते एके समयाशी काय बोलती समर्थ निर्लज्जासी सानिग्न गुरु असे जाण निरंतरू. ऐसे बोलता सद्गुरु बाळप्पा मनी सजमजला. अनेक उपाय करून शुद्ध केले बाळप्पाचे मन. स्वामी विने दैवत अन्य नसेची थोर या जगी. सेवेकऱ्यां माझी वरिष्ठ सुंदराबाई होती तेथ तिने सेवकऱ्यांस नित्य त्रास द्यावा व्यर्थची. नाना प्रकार बोलून करी सर्वांचा अपमान. परी बाळप्पावरी पूर्ण विश्वास होता तेचा. परी कोणे एके दिवशी मध्यरात्रीच्या समयाशी लघुशंका लागता स्वामींशी बाळाप्पा ते उठविले. श्री ते धरून या करी घेऊन गेले बाहेरी. पाहुणे यायशे परी बाई अंतरी कोपई म्हणे यांनी येऊन स्वामी केले आपणा अधीन. माझे गेले श्रेष्ठपण अपमान झाला. तपासून बाळाप्पा प्राती त्रास देत अरणिशी ग्राणे गाराणे सांगता समर्थांशी बाई ते शब्द ताडिती. अक्कलकोटी श्री समर्थ प्रथमता ज्याचे घरी येत तो चोळाप्पा विख्यात स्वामी भक्त झाला. एक तपपर्यंत स्वामी सेवा तो करीत तयांशी द्रव्याशा बहुत असे सांप्रत लागली. दिवाळीचा सण येत राजमंदिरा माझी समर्थ राहिले असता आनंदात वर्तमान वर्तवले. कोण्या भक्ती समर्थांशी अर्पिले होते चंद्रहाराशी. सणानिमित्त त्या दिवशी अंगावरी घालावा. राणीची ये मनात विचार येता त्वरित सुंदराबाईंशी बोलत चंद्रहार द्यावा की. सुंदराबाई बोलली आहे ती चोळप्पा जवळी. ऐसे ऐकता त्या काळी जमादार पाठविला. गंगू लाल जमादार चोळप्पा जवळी ये सत्वर म्हणे जा द्यावा जी चंद्रहार. राणी साहेब मागती चोळप्पा बोले तयाशी हार नाही आम्हापाशी बाळाप्पा ठेवतो तयांशी तुम्ही मागून घ्यावा की. ऐसे ऐकून उत्तर गंगूलाल जमादार बाळाप्पा जवळी येऊन सत्वर हार मागू लागला.
बाळप्पा बोले उत्तर, आपण पासी चंद्रहार, परी चोळप्पाची त्यावर सत्ता असे सर्वस्वे. ऐसे ऐकुनी बोलणे जमादार पुसे चोळप्पा कारणे. जबाब दिदला चोळप्पाने, बाळप्पा देत तरी घेईजे. ऐसे भाषण ऐकून जमादार परतोन नृप मंदिरी येऊन वर्तमान सर्व सांगे. चोळप्पाची ऐकून कृती राग आला राणीप्रती. सुंदराबाईने ही गोष्टी तया विरुद्ध सांगितल्या. कारभार चोळप्पाच्या करी जो होता आजवरी तो काढून त्यास दुरी करावे राणी म्हणतसे. पहिलेच होते बाईच्या मनी, सहाय्य झाली आता राणी सुंदराबाईच्या गगनी हर्षे तेव्हा न समावे. चोळप्पाने आजवरी केली समर्थांची चाकरी, धनप्राप्ती तया भारी समर्थ कृपेने होतसे. ऐसे असो एके अवसरी काय झाली नवलपरी, बैसली ही समर्थांची स्वारी भक्त मंडळी वेष्टित. एक वस्त्र तयावेळी पडले होते श्रीजवळी, तयाची करुनिया झोळी समर्थे करी घेतली. अलख शब्द उच्चारिला अलख शब्द उच्चारिला म्हणती भिक्षा द्या आम्हाला. तयावेळी सर्वत्रांना आश्चर्य वाटले. झोळी घेतली समर्थे काय उणे तेथे, जे जे दर्शना आले होते त्यांनी भिक्षा घातली. कोणी एक कोणी दोन रुपये टाकीते आणून, न लागता एक क्षण शंभरावर गणती झाली. झोळी चोळप्पा ते देऊन समर्थ बोलले काय वचन, चोळप्पा तुझे फिटले ऋण स्वस्थ आता असावे. पाहुन या द्रव्याशी आनंद झाला तयाशी, परिण आले मानसी श्रीचरण अंतरले. तयाशी झाले मास दोन. पुढे झा काय झाले वर्तमान. राणीच्या आज्ञेने शिपाई दोन स्वामी जवळी पातले. त्यांनी उठ त्यांनी उठून चोळप्पाशी आपण बैसले स्वामीपाशी. चोळप्पाचे मानसी दुःख फार झाले. स्वामी पुढे वस्तू येती त्या शिपाई उचलती, चोळप्पा ते काही न देती न ते घेती हिरावणी. चोळप्पाशी दूर केले, बाईशी बरे वाटले. ऐसे काही दिवस गेले. बाळप्पा सेवा कर करताती. कोणे एके अवसरी सुंदराबाई बाळप्पावरी रागवोनी दृष्ट तरी ताडन करती बहुसाळ. ते ऐकूने बाळप्पाशी दुःख झाले मानसी, सोडून स्वामी चरणाशी म्हणती जावे येथुनी. ऐसा केला विचार. झाली असता रात्र. बाळप्पा गेले बिराडावर, खिन्न झाले मानसी. आज्ञा समर्थांची घेऊन म्हणती जावे येथून. याकरता दुसरे दिनी समर्थाजवळी पातले. आपुली आज्ञा घ्यावयासी बाळाप्पा येतो या समयाशी. अंतर्ज्ञानी समर्थांशी तत्काळ विदित झाले. तेव्हा एका सेवेकऱ्यास बोलले काय समर्थ, बाळप्पा दर्शनास येत त्यासी आसन दाखवावे. बाळप्पा येतात त्या स्थानी आसन दाविले सेवेकऱ्यांनी. तेव्हा समजले निजमनी आज्ञा आपण मिळेना, कोठे मांडावे आसन विचार पडला त्या लागून. तो त्याच रात्री स्वप्न बाळप्पाने देखिले. श्री मारुतीचे मंदिर स्वप्नी आले सुंदर, तेथे जाऊन सत्वर आसन मांडले मा त्यांनी. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करीत एक वेळा दर्शन येत हिशेब ठेवीत जपाचा.
काढून दिले बाळप्पाशी. आनंद झाला बाईशी, गर्व भरे ती कोणाशी मानी नाशी झाली. सुंदराबाईस करावे दूर, समर्थांचा झाला विचार. त्याप्रमाणे चमत्कार करून या दाविती. जे कोणी दर्शना येत त्याशी बाई द्रव्य मागत, धनधान्य साठवित. अशा प्रकारे करोनी बाईची कृत्य दरबारी विदित केली थोर थोरी. बाईने राहावे दुरी या चरणापासून. परी राणीची प्रीती बाईवरी बहुत होती, या कारणे कोणाप्रती धैर्य काही होईना. अक्कलकोटी त्या अवसरी माधवराव बर्वे कारभारी, तयाशी हुकुम झाला सत्वरी बाईशी दुरी करावे. परी राणीशी भिवोनी तैसे न केले तयाने. समर्थ दर्शनाशी एके दिनी कारभारी पातले. तयासी बोलती समर्थ कैसा करिता कारभार, ऐसे ऐकोनी या उत्तर बर्वे मनी समजले. मग त्यांसी त्यांनी त्याच दिवशी पाठविले फौजदारांशी, कैद करून बाईसी आणावे म्हणती सत्वर. आज्ञेप्रमाणे सत्वर बाई बांधी फौजदार, बाईशी बांधी फौजदार. बाई करी शोक फार, घेत उर बडवणी. फौजदाराशी समर्थ काही एक न बोलत, कारकिर्दीचा अंत ऐसा झाला बाईच्या. स्वामीची या सेवेकरी सरकारातून तत्वता पंचनेमुनी व्यवस्था केली असे नुपराय. मग सेवा करावयाशी घेऊन गेले बाळप्पाशी, म्हणती देऊ तुम्हाशी पगार सरकारातून. बाळप्पा बोलले तयांशी, द्रव्याशी नाही आम्हाशी, आम्ही निर्लोभ मानसी स्वामी सेवा करू की. बाळप्पाचा जप होता पूर्ण, एक भक्तास सांगून करविले श्रींनी उद्यापन. हिशोब जपाचा घेतला बाळप्पानी चाकरी, एक तप सरासरी केली उत्तम प्रकारी. समर्था ते प्रिय झाले. अक्कलकोट नगरात अद्यापि बाळाप्पा राहत, श्री पादुकांची पूजा करीत निरहारी राहुनी. जे जे झाले स्वामी भक्त त्यात बाळाप्पा श्रेष्ठ, तयावरी श्री समर्थ करीत होते प्रेम बहु. ऐसे बाळाप्पाचे चरित्र वर्णिले असे संकलित श्री स्वामी चरित्रा सारामृतात चरित्र सार घेतले. दृढ निश्चय आणि भक्ती तैशी सद्गुरु चरणी आसक्ती, तेने येत मोक्ष हाती अन्य साधन व्यर्थची. दृढ निश्चयाचे उदाहरण हे चरित्र असे संपूर्ण, श्रोती होऊनी सावधान श्रवणी आदर धरावा. उगीच करीती दांभिक भक्ती त्यावरी स्वामी कृपा न करसी. सद्भावे जे नमस्कारणी त्यावरी होती कृपाळू. पुढले अध्यायी सुंदर कथा ऐका श्रोते देऊनी चित्ता, जेने निवारे सर्व व्यथा पाप राशी दुग्ध होती. अक्कलकोट निवासिया जय जयाजी स्वामीराया, रात्रंदिन तुझ्या पाया विष्णू शंकर वंदिती. इति श्री स्वामी चरित्र नाना प्राकृत कथा समंत सदा भक्त परसोत परिसोत तृतीय अध्याय गोडहा. इति श्री स्वामी चरित्र सारामृते त्रयोदशाध्याय. श्री स्वामी चरणाम अर्पणमस्तु. शुभम भवती. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त. स्वामी भक्तो, आत्ताच आपण अध्याय क्रमांक तेरा वाचन केला आहे, आपणही तो श्रवण केला आहे. तर अध्याय क्रमांक चौदा आता आपण पाहणार आहोत. तर श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त.